बरं झालं बाई, एवढे दिवस झाले पण कोणाचा फोन नाही, काही नाही, कोणी काही चर्चा केली नाही, काहीच नाही. डोक्यालाच ताण नाही राहिला बाई, टेन्शन नाही राहिलं बाई माझ्यावाल्या. नाही तर पाळती बाई थोडी केली होती बाई.
आई.
हा.
ते काम झालं माझं, कपडे धुवून सगळं.
हा.
आणि काय बनवायचं?
आता ना डाळ भात बनवायची. बस थोड्या वेळ बसशील. काय काय काम केलं?
डाळ भात न बी दुसरं काय बनवायचं? पोळ्या नाही का?
काहीतरी भाजी बनवा मग.
भाजी?
पोळ्या बनवायलाच लागतील ना, काय नुसतं कालवण पिती.
हो. हो हो, करते. आणि कोणाची वाट पाहताय तुम्ही?
अगं वाट नाही पाहते, बसले निवांत, काम आवारले, आता कोणाची वाट पाहते?
हा, मला वाटलं ते बोलत होते ना काहीतरी, म्हणजे म्हणून वाटलं.
मग? अगं या असं आता समजा तो नवऱ्याची फारकत नाही होईल, मग आता हे तुला करून आणलं, पण मग अजून तिकडच्या लोकांनी, त्याच्या पहिल्या सासऱ्यानी, त्यांनी अजून काही ऍक्शन नाही घेतली.
हां. हम्म. हम्म.
असं माई मी एकटी बोलू राहिले.
हो ना.
नाही तर लय बेकार लोक बाई. त्याचा सासरा तर असा बेकार आहे, तुला काय सांगू.
किती?
बाई कमीत कमी 50-50 राक्षस मेले असन तेव्हा तो पद पैदा झाला.
अरे बापरे, इतका भयानक आहे?
हा. बाई एवढाच बोटा, एवढा दादे मुठी एवढा, पण पक्का बेकार.
हो का?
मग त्यांना पार मला रण रण करून सोडले. तो काय एवढा सोप्पा नाहीये.
किती डेंजर माणसं असतात नाही का आई?
मग लय डेंजर राहत्या बाई. पहिला लय चांगला राहिला.
हम्म.
पण त्या पोरीला फिट यायचं.
हो का?
त्याच्या पोरीला.
हा.
हा, आणि त्याला बी काय येते काय नाही काय माहिती बाई.
हा.
तो लय पका बेकार आहे. त्याला नुसतं फुरानच येतं एखाद्या बाईला वाणी, फुरफुरच करतो माणसाला पाहिल्यावर. आता मी तारखेला जाते ना, तर पार अंगावरच यायचा राहते त्याला.
हा हा. हा.
असं वाटतं हिला काही चाकू बिकू मारू का काय.
अरे बापरे, सांभाळून जा बरं का, एकटे एकटे जातात तुम्ही.
तर मी नाही घाबरत. हा.
सांभाळून जा बरं का, नाही तर तो चप्पू मप्पू मारेन ना तर मी कुठे शोधायला येईल तुला.
हा हा.
मला तर भीती वाटते का बाई.
आता चाकू मारला तर दवाखान्यात राहील, नाही तर वर राहील.
आ, वरतीच जायचं का?
त्याला मी हा, त्याला मी कवा घाबरते.
अरे बाबा, तुम्ही पण डेंजरच आहेत असे.
हा मग.
<laughs> घाबरत नाही ना म्हणून.
डेंजरच राहावं लागत बाई, काय करती मग.
हा मग राहावं लागतं, राहावं लागतं.
पहिली काढून दिली आणि दुसरी सांभाळायची म्हणल्यावर डेंजरच राहावं लागत.
हो ना आई.
मग सोप्या गोष्टी थोडी.
मग हो हो, मग मी करते स्वयंपाक.
हा हा.
हा, भाजी वगैरे सगळं.
कर स्वयंपाक कर.
हा, आणि काय लागलं तर सांगा मला. चहा बनवून देऊ का चहा?
हा. थोड्या वेळाने द्या आता, लगेच नको.
हो हो. हो.
मगाच लय गोळमाट करेल आता त्याची चव गेली नाही आज.
आणि ते तुम्ही ते काय ते असं असं घसत बसता, ते काय असतं?
मिसरी मिसरी.
हा.
तुला लावायची का?
नको बाबा, मला तर चक्करच येईल, खालीच पडणार मी.
हा ना.
नको मला.
नको खाली बिली नको पडू बाई, खड्डे पडतील वय.
खड्डे कुठे?
अगं खाली पडल्यावर खड्डा बिड्डा पडल, आपले मातीचे घर आहे.
हा, असं आहे का? हा, बरं बरं.
मग
मला नको ते, तुम्हीच घ्या.
हा बाय.
करते मी.
बारीक बोकिंदळे का बाई, नुसतं लहान पोरावानी करी. नाही तर माय काय हात पाय लगेच गेले नाही आणि वारा नाही गेलं माय हात पायांवर. मी अजून खडांग काम करीते, पण पोराची सोय केली नाही ते एवढं बालिश हे बाया. हा काय बारीक बोकिंदळे का? याला काहीच कळा ना.
कोण बारीक बोकिंदळे?
तुही बायको.
कोणती पहिली का ही?
ही रे बाबा.
ही
मी आता काय चालू काम करून घेतलंय टाम टाम मरू दे.
काय आता मला
त्याला सुधरत नाही ते काय बोलत आहे काय नाही.
का ग आई?
हा.
मला सांग, आता एक महिना तर होऊन गेला.
हा.
बरोबर आहे का नाही? हां, अजून तिकडचं काही कोणी आलं नाही.
कोणीच नाही अजून. काही माहिती आहे का नाही काय माहिती बाबा, पण मला ते भ्यावच वाटत.
एक तर तुला सांगतो मी, ते ना मी वकिलाला विचारलं का, तो मला म्हणे पहिलं मिटल्याशिवाय दुसरं करता येत नाही म्हणे.
हम्म.
मग समजा मला फरार होऊन जावं लागेल.
काला फरार होतो ए बाया? एक मिटल्याशिवाय दुसरं करता येत नाही, मग का काय म्हातारा होतो का काय? हा?
हा ना, पण मग ती 3-4 महिने झाले नाही ना अजून.
तिकडं जाऊ दे, आपलं चालू काम झालंय ना रनिंग, बस झालं. मला कामाला मदत होऊ राहिली. योगच तू वाया जाऊ नये म्हणून मी लगेच पटक्यान चालू हात धरून घेतलाय.
मला टेन्शन येऊ राहिलं बा.
का आला टेन्शन घेतो तू?
मला जेलमध्ये नाही जायचं, बाकी काही नाही.
मी आपण कबूलच व्हायचं नाही ना तुझी बायको आहे म्हणून.
हा, एक तर तो तरी शिवर आणली करून, त्याच्या शिव करून आणली तो, पण मग ते भोगायला माल लागल.
मग तो लय बेकार आहे बाबा.
हा ना, नुसतं नागासारखा फुसफुसच करीतो काळा जरा.
त्याला काय मी घाबरते? मग काय पोर काय बिगर लग्नाचं ठेवायचं काय तुला काय तू?
अगं तुला सांगतो आई, एक दिवस मी ना आता आमच्या आपले भांडणं झाले, त्याच्यानंतर मी ना गपचीप गेलो, तुला काही सांगितलं नाही मी, बरं का?
हा. बरोबर आहे. हम्म.
तू पाहिलं का मी खुर्चीवर बसत होतो का?
हा नाही का बरं रे?
हां, अगं तुला सांगतो, माझ्या सासऱ्यांनी तुला सांगतो, यांनी नुसतं मा भुंडत पाहून नुसतं सपा सप सपा सप तुला सांगतो इतकं.
तुला नाही सांगितलं होतं ना जायला? तू का आला गेला तिकडे पेटवायला? हा, आणि आला ढुंगणाचा जाळ करून. तुला 8-10 दिवस तुला हाकता येत नव्हतं. काय बाबा मला लय टेन्शन देतोय तू.
अगं आई, म्हणून आहे ना, म्हणून तर मी घाबरून राहिलो ना, लटा लटा मा कापर काबर होऊ राहिलं. तू विचार कर ना, त्याच्यापेक्षा मी तडी पार होईल बरं पडल ना मला.
का आला तडी पार होतो? त्याला येऊ दे, पाहू दे काय होतं काय नाही. मी बक्कम इड बसेल. हा हा हानू कशाला आणील तो?
ते त्याने हाणलं मला मग.
त्याला इडून जाऊन देईन का?
मग हाणलं तर तू मार खाऊ लागशील का मला?
कशाला मी मार खाऊ लागेल त्याला? हा घ्या मार देऊन पाठवीन.
हा, याला म्हणते का. आणि तुला सांगतो, नुसतं तोच नाही, ती सुंदराबाई हा मागून भुंडा आणि तो, आणि ती तोंड तोंड हानी ती, सोपे नाही दोघं बी.
जाऊ दे ना, येऊ दे ते खरी दोघांचा पाय ना कसा बाहेर उडविते मी. येऊ दे. अरे वा अरे वा,
तुला काय म्हणला माहितीये का तो? शिरपुरी घोडा आहे म्हणे.
तो म्हणला का?
आडव्या मांडीची आहे.
हम्म.
असं बोलला तो.
त्याला दाखविते ना मग, आडव्या मांडीची ये का उभ्या मांडीची ये का शिरपुरी गोडा आहे त्याच्या का पाहते ना, त्याला येऊ दे तर खरी. पण तू का आला ती अवदासा घरी बोली सुटला बाबा, तिकून तिकडं ती खर्रोज नाही ते जात असली तर जाऊ दे ना. तू का बारल्या पुरल्या घरामध्ये त्यांचं नाव काढू राहिला?
मला टेन्शन येऊ राहिलं, मा धड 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 धड, मा धडकी सुटली पार मला.
तू चालू रुटीन चालू राहू दे, तू लोड घेऊ नको.
काय करावं का ना बाबा, मी जाऊ का एखाद्या शहरात राहायला जाऊ का?
म्हणजे सुनकाट काय फक्त तोसाठी करून आणली का?
मला ना परत हाग्या मार खायची नाही इच्छा नाही राहिली, तुला सांगतो.
हा येऊ दे त्याला, मग पाहू मी पाहते, नको लोड घेऊ. आणि जरा त्या कोंगाड्याला वळण लाव कामाधंद्याचं.
मला ना मला दुसरं लग्नच करायचं नव्हतं, ही सगळा पराक्रम तुझा आहे.
अरे मग तुला का काय बियाण्याला ठेवायचं होतं का काय गावामध्ये?
ते राहिलो असतो चाललो असतो, पण आहे ना मला या हाग्या मारायची ना भाऊ एकदाच नाही आहोत झाली.
हम्म.
आता नको.
त्याच्याकरता हे कोंगाड कसं का असा ना बाबा, हे सुधरून घेऊ, दाबल्या चपल्या काम उरकून घेऊ, येड्यापाना करू नको. लोक थुकायला लागले होते, पण मी कशा 8च दिवस झाले तिकडं काढून दिली, त्यांनी तिकडं केस केली, मी बराबर पहिल्याच तारखेला करून आणली का नाही?
हम्म. तो अजून मोठा पराक्रम केला, पण मग आता त्याचे फळ.
तो साठीच रे बाबा आतना परांजीव तो जवळ शेंड्याला तू.
आता मा काय होईन तर हो भाऊ आता.
तो काही नाही, आता तो तयारी ठेवायची आग्या मारक्या काची.
म्हणजे मला इकडून आड आहे आणि इकडून येर आहे, आणि मधीच मला पाण्यात बुचकळू राहिले.
हा.
दम कोणाचा घुटू राहिला माझा.
अरे मी हाय ना, तू लय बाबा लय टेन्शन घेतो विशाल.
अगं मी बॅनरला राहिलो असतो ते परवडलं असतं ना, तो हे काय मा वाटोळं केलं.
मग आता ही करून आणली, ही तो सासऱ्या मग काढून देतो का?
जाऊ दे, मला ना लय टेन्शन आलं आता, मला एकदम डोकं हे झालं.
काय बाबा तू बी नुसतं तू ये ना लय मला लय राग येतो बाबा, लय तू ये.
मला लय टेन्शन आलं भाऊ. काय करावं आणि काय नाही असं होतं मला कधी कधी माहिती
तू ना तो टेन्शन तो पाशी ठेवू बाबा, मला नको टेन्शन देऊ तिसऱ्या ठिकाणी. हा.
हे माराचं भेवाट राहिलं, बाकी काय नाही.
पाहू आल्यावर.
तो डायरेक्ट धावतो, तुला माहित नाही.
ना धावू दे, तो जवळ हात नाही का?
कोणाचा?
तो जवळ हात नाही का त्याला मारायला? आता विचार नाही करायचा. हा.
हे बरोबर आहे.
विचारच नाही करायचा.
कोणच जाऊ दे त्याच्या आईला त्याच्या जेवण.
तुला त्यानं हाग्या मार दिला होता ना, तू त्याला हाग्या मार दे.
मी डायरेक्ट त्याला याच मार देतो बुळखंडाचा.
हा.
आता फोकांड्या मारी तिंडला पाहिजे.
पळायला पाहिजे पुढं.
हा? पुढं अशा मोठमोठे अशा फोकांड्या मारीत पळायला पाहिजे.
हा.
राम राम राम
हा.
आई, मी चाललो. आई, आग्या मार, मी नाही खाणार तो. काय?
ते पावरा का मध्ये गेला येईन बाई?
हा.
पावरा काय मध्ये गेला?
ते त्याला आहे ना.
कोताडे जात असेल मध्ये.
त्याला ना कवाची संडास लागली होती.
हा का?
म्हणून गेला तो.
तुला काय पाणी प्यायचं काय?
नाही नाही.
रस्त्यावर पेत आले ना.
हा, पाण्याची काही गरज नाही मला, पाणी पिले.
पाणी तरी आणायला लावा येईन बाई.
हा.
पाणी तरी पाजा.
आम्हाला कोर्टात खेचलंय आणि पाणी तरी प्यावा का तुम्ही आमच्या इडलं?
कोर्टात अजून तर लय खेचायचंय.
हा, मग पाणी तिकूनच बाटल्या घेऊन यायच्या होत्या ना.
हा.
अजून लुगडं नाही राहायचं बुंड्याला, केस नाही राहायचे डोक्याला.
हा का?
हा.
हा बघ.
साऱ्या गावात मिरवणूक होईल.
सुगरण साताची, निळ्यागार दाताची.
साऱ्या गावात मिरवणूक होईल.
फिटी येणारी पोरगी दिली गाड्यामध्ये घालून, लाली मिरवणूक काढणार.
आई, पाहुणे आले, पाणी आणू का?
हा. नको आणू वय घरात.
पाणी आण ना बाई.
कोण आहे ते?
पाणी आण. आई वडील तवाले.
घरात जाय वय.
पाणी घेऊन या आम्हाला.
कोण पाहुणे?
हाय पाहुणे.
कोण?
ती माझ्या जावाच्या बहिणीची पोर आहे.
जावाच्या बहिणीची
पोर.
इड आणली का?
हम्म.
पोराला जोडी तुमच्या.
मा काला पोराला जोडीदार?
खेळू लागायला.
काला खेळू लागायला?
मग?
त्यांना जोडी असं.
हा.
बाईला आपल्या.
कोण आहे?
आपला आणि तुपला म्हणूच नका बाया तुम्ही.
मग?
हा.
ए, तू गाप काय?
आपली येईन आणि तुपली येईन करूच नका तुम्ही मला. आपला तुपला करू बी नका आणि काहीच नका.
तू आहे ना मध्येच बोललो का तू थाप सात मी बरोबर रकाने आता त्यांना.
हा.
काय माहिती?
पाहते ना तू काय करतो.
काय करता म्हणजे तुम्हाला कमी झाले का?
म्हणजे?
ही पोर कशी काय घातली घरात?
जे कायद्याने होईन ते कर.
कोणता नियम आहे तुम्हाला सांग.
कर तुला जे कायद्याने करायचं ते जाय.
काय करायचं? हा.
हा.
बाहेर आहे ना, काय डोकं पाहतो? काय खिडकीचं डोकं तर आहे? बाहेर आहे ना.
तो पोर दिला म्हणजे तो काय मायावाला पोर इकात नाही घेतलं.
एकत नाही घेतला.
एवढी दादागिरी करून बोलू राहिला.
माई पोर काढून दिली.
4 वर्ष का ना तुझी पोर नांदली जरा घरामध्ये ध्यानात ठेव.
हा, नांदवली तो.
हा.
तो नांदवली मग.
किडीचं बतक.
ये इकडे. हा. दे पाणी दे आणलं. हा. दे पाणी दे.
कोण आहे?
हा, हे पहिल्या घरचे फिट येणार आहे पोरीचे.
माझ्या नवरा नाही, सासू माझी.
ऐ, हे पहिली बायको होती ना माई,
हा.
हा.
फिट फिट येणारी, हा?
हा.
फिट येणारीचे आई बापे रोगटेले.
तिचे आई बापे.
मग ते कशाला आलं होतं इकडं? मला पाणी नाही पाहिजे का?
हाय.
मी नाही देणार पाणी.
हा,
हा.
सगळी वाजली.
जाय तू मधी वय.
याच लायकीचे तुम्ही.
जाय मधी जाय वय.
आणि तुम्ही आता काय घ्यायला आले इकडं?
काय झालं?
काय घ्यायला आले?
काय घ्यायला आले?
हा.
तो कसं काय लग्न केलं ते सगळं?
मी लग्न केलं मग काय करणार तुम्ही?
कोणाला विचार केला?
मग मी लग्न केलं तर काय करणार तुम्ही?
कोणाला विचार केला? हा.
हा, माझा नवरा आहे तो.
पुढं बाई.
धमकी नका देऊ.
महापुरीचा नवरा आहे तो.
धमकी नका देऊ हा. तुमची पोरे गेले खड्ड्यात, आम्हाला काय माहिती. आई माझी सासू आणि माझा नवरा.
काय रे जनावर, हे जनावर कुठं आणलं काय?
हा, जनावर नाही, कोर्टामध्ये घसरेन तुम्हाला.
हे जर्सी जनावर कुठून आणलं?
आ, जनावर नका म्हणू.
हे?
देऊ का?
हा?
ए,
होय बघा.
देऊ का?
ए?
ए, नका.
अरे पाय पाय रे, मला लई मत आली, मला लई मत आली. आई, तू पुढंच राह बरं का तरी.
ते जर्सी जनावर या सर आता ते जर्सी जनावर काही कळत नाही
पाहिलं काय? तोडू ना आता.
खरं खरं म्हणते बरं का,
त्याला अजिबात कळत
कोर्टात तोडून तुझ्या.
खरं म्हणते बरं का सासूबाई.
हा.
कारण हे ना खरं म्हणते बरं का, हे जर्सी जनावर आहे ना, म्हणून धावत गावठी असतं, धावलं नसतं.
धावत. हम्म.
मी दाखवते तुम्हाला.
बरोबर आहे ना?
मी जर्सी गाय गाय का काय म्हणते, जानवर म्हणतो मला. देऊ काय, देऊ का?
थांब आता, थांब थोडा वेळ.
तुम्ही म्हटलं म्हणून. हा.
नाही, आडवच करायचंय,
ते डोक्यात टाकलं एकदा.
तुमच्या का,
थांब.
हे?
तुमच्या का?
तिच्या तिच्या बस अजून डोक्यात घाल एकदा.
माझ्या सासूला माझ्या नवऱ्याला काय केलं ना, तुकडच करीन दोघांचे. हा.
पावड्याना.
हा, पावड्यानं.
आई, तो आले नाही ना करायची थोड्या दिवसांनी तो आले मावाले.
तवाची भात तवा पाहू. आत्ताच एवढं मोठे बिरुडे येत, जाऊ दे पुढं.
पाहिलं का?
बर, मी काय आता आपल्या मिटेल नाही काय नाही.
हम्म.
तुम्ही पोराचं लग्न केलं कसं काय?
तू पोर राहील तिकडं दाबल्या चपल्या तो हाताखाली.
हम्म.
हा, मा पोर काय मला बियाण्याला सोडायचंय का गावामध्ये कटाळ्या सोडायचंय?
मग तो पोराचं काय तुला काय लगेच काय मग अजून वर्ष दोन वर्ष निकाल लागे परत हिंडून जायचं ना मोकळा.
तो काल निकाला करता तो न्याला न्यावा काल कोर्टामध्ये तो.
हा. कोणाला? म्हणजे
मी काय म्हणतो,
तुला किती बाडीची अपेक्षा लागली?
मला बाडीची नाही अपेक्षा, मला जिरवायची तुमची.
किडीचं बतका दिलं गळ्यात घालून मावाल्या. कोणाची?
रोगटेल
तुमची.
अरे तू
रोगटेल घातलं रोगटेल.
हो, ऐका ऐका, यांचं बरोबर खाली सफर वर घर यांचं का होणार आहे नील माहिती का?
ही पाय ना.
ही फक्त 12 महिने सोबती, ही पावडं घालणारच तिच्या डोक्यात.
ही ही
हा, जाऊ दे, घालू दे.
ते आम्ही आम्ही आमच्या पाहून पाहून घेऊ आम्ही.
काय, ही ही काय, काय ही?
पण तुमची कशी जिरावली ती ना 5 मिनिटामध्ये?
हा.
हा, माय जिरवील तवा जिरवील, मी वायली काढून देईन, पण तुमची कशी जिरावली ते पाय.
मी काय जशी तशी नाही. हा.
12च महिने ते जनावर आहे ना, याचा निकाल लावणार आहे.
पावडं आहे ना तुझ्या जवळ? पावडं जवळ राहू दे ना.
पावडं जेवढंच आहे,
तवा
हा.
जेवढंच आहे.
तवा मला कसा हाग्या मार दिला होता, इथं मारलं मावले इथं.
हा हा, मारलं का?
हा आता आता मार त्याच्या, मार मार
देऊ का?
हे.
त्याच्या,
देऊ देऊ का इकडं? देऊ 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 का?
हे.
हं? देऊ का?
मार त्याच्या, मार.
ए, अच्छा.
थांब थांब थांब.
दे ना आता.
ए?
थांब थांब तू.
हा.
ए, जनावर ते.
हाग्या मार देतो ना मला.
तसं नाही मी. हा. हसू नका ना या.
काय?
पाहून बोला बरं का, तोंड सांभाळून बोला, तोंड. हा.
पण तो काय संबंध आहे का आमच्याशी?
काय?
मग माय बायको आहे,
तो आणि आमचा काय संबंध आहे का?
माझ्या सासूला आणि माझ्या नवऱ्याला तुम्ही कशाला धमकी देता?
माय बायको आहे.
कोर्टाची धमकी देता का? येऊ का कोर्टामध्ये?
तो कुठून आणला नवरा? तो कुठून आणला नवरा?
चल चल, मी येते कोर्ट.
तो नवरा कुठून आणला?
नवरा कुठून आणला म्हणजे?
हा.
माझे सासूबाई आहे ना, तिचा मुलगा येतो. कुठून आला म्हणजे?
हा बरं. मग महापुरीचं नाव राहील
तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठ
आई,
महापुरीचं नाव राहील.
तुझी पोरी गेली ती पडून गेली, दुसऱ्या दुसऱ्या संगती पडून गेली.
ती तरी ती तरी ती तरी ती तरी
पडून गेले ते.
हा.
ते पडून गेले.
ती तरी आपल्याला हे करता आली, पण ही काही दाबता नाही हिची आई. काही खरं नाही आपलं.
आणि तुम्हाला जायचं आहे का त्यांच्या संगती?
कुठं?
ती त्यांची पोरगी.
तू बी जरा तिची ती तुझ्या बाजूने बोलू राहिली आणि तू का म्हणून तिचाच घेऊन चालला रे?
हा, मी तुझी बाजू खेचते आणि त्यांनी मला काय केलं तर, माझे तुकडे केले तर त्यांची बाजू खेचतो का?
तू टाक एक पावडं त्याच्यात, टाक एक पावडं.
टाकू का?
हा, त्यांना नाही दिला आग्या मार, तू दे त्याला आग्या मार.
हा, यांची मुलगी जर आली ना तुझ्याकडे तर तो पण पाहून बघ, इथंच काटून देणार तुला. हा,
हे बेंबू टावर आधी हे.
तुमची नाही का?
माझं कोणतं उघडं दिसलं तुला?
ते काय उघड आहे?
कुठं आहे, कुठं आहे?
आम्ही जवान मुली आहे, तुम्ही तुमचं वय झालं आता.
बरं मी काय म्हणतो, ए बाबा, ए काशीनाथ, आपलं भांडण कोण बाब्या आहे का बा आपलं?
काय राहते का? नीट बोल हा. नीट बोल.
तो आग्या मार जाता नाही.
घरी घरी येऊन आगे मारती.
तो मामा आग्या मार जाता नाही माई पाहिलं का मागा पुढं?
आण का सुधरे.
आय,
बरं मी काय म्हणते,
हा
तिकडे जाऊन हगा, तिकडे जाऊन हगा.
थांब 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 थांब, ते काही इडं हागायला नाही आले. ऐक
कोंगडं कोण कोण आणलंय?
ऐक, मी काय म्हणते,
हा बोल.
इथं पण होऊन जाईल.
तुमची ना आमची केस चालू आहे ना.
हा.
मी पोरं बी घरात घातली, मी मा चालू काम करून घेतलं, मी माय पोराला बायको करून आणली.
बर.
तुला कायद्याने जे करायचं ते कर. मी माय पोराची सोय करून घेतली, मी माय पोराला बायको करून आणली.
हम्म.
मला काय काम होत नाही, मा तोंड बोलत. तो तो तुटले ना तुटत आणि फाटले ना फाटत, तो ताणून धरला, आम्ही काय ताणून धरलं नाही. कोर्टाचा निकाल लागल तेव्हा जी बी शिक्षा होईन ती मा पोराला व्हायची का मला व्हायची ते आम्ही समर्थ आहे बघायला. हा, आणि तुला आता याच्यावर काय करायचं ते कर. तुझ्या समोर हा सूर्य आणि हा जयद्रथ जाय वय केली म्या मा पोराला बायको.
बर सुंदरे, आपण काय आपल्या पुरीचा आत्मा जाळायचा, आपण आपल्या पुरीला नवरा करू देऊ, पण यायची कोर्टात.
हा, तुमच्या मुलीचा नवरा करा, जे करायचं असेल तर करा तिकडे जाऊन, तिकडे नका येऊ.
त्या जावाय ना आपल्या आहे ना बर का, जसा ते हा ऐका ना, याच्या आईला जसा नवरा करून दिला ना त्यांना, तसं आपण बी आपल्या पोरीला नवरा करू.
कोणता जावाय आपला? तो काचा राहिला आपला? हा. बस.
चला.
करून द्या ना मग, करून द्या, आताच करून द्या, जाऊ तिकडं.
याच्या का बायको केली म्या.
हा,
बायको नाही केली, तुझ्या आईला नवरा केला ना तू.
हा.
हा.
वय चल ढळ.
मग आता आहे ना तो पोरीचं लग्न करून आहे ना, तू काय कर, तो नवऱ्याला बायको कर जाय.
जाय.
वय जाय बाय.
पण तिचा नवरा बरंच रे मला बाईक करायची.
हा ढळ
हा,
तिचा नवरा बरंच रे बाईक करायची.
ढळ ढळ ढळ.
अरे तुला तर लय म्हातारपणात जवानी आली, तो वाला तिनं ठेचायला लागत होता, तू
हे जाय.
आणि
जाय
तुला तर
हे काय घातलं?
वय.
हे काय घातलं?
मग त्याला पॅन्ट येत नाही.
येडवण गांड आहे का?
अगं ते नाही नाही
ते काय तुला नवरा करायचाय का त्याचा
येड गांड, येड
तुला टाकीत थांब.
कवरेज?
गांड.
जाय
अगं खानदानी त्यांना गरमाटाचा आजार आहे.
आता काय करतो, यायच्या तिघायचे नाव टाकीत आता कोर्टात. हिचंही टाकीतो, हिचंही टाकीतो.
आय,
हा
जाय
जातो
टाक.
हा.
जातो का, जातो का नाही आता?
तिचं काय म्हणून टाकशील?
जातो का नाही? हे बघा, माझं
काय
तिचं काय म्हणून टाकशील?
गेलं ना, हे हे छटकलं ना,
टाके ना त्याची बायको म्हणून दुसरी यानं केली.
तिचं कवा आधार कार्ड तयार केलंय मी?
हे बघ,
देतो ना बरोबर.
हा
आबा, आबा
कोर्टाला काय लागत, फक्त लावं लागत आहे.
हा जाय बस.
ऐका, पोरीला घेऊन
चल.
जावा नाही ते पाहिलं का?
जायचं कोर्टामध्ये, पोरीला आपल्या
हा हा.
होय.
तिकडे दाखल करायचं आणि ह्या बाईचं आहे ना लुगडं सोडलं पाहिजे आणि गावात मिरवली पाहिजे.
हे जाय वय घरात जाय.
हा वाचली
हा, टक्कल करून पक्कड टक्कल करायचं
वय घरात.
अगं
चम्मानी.
बस.
आतापर्यंत कोणच्या पोरींची फारकत घेतली तर येईन कोणा गावात मिरावलं?
आ, तुझं टाकलं करू का? करू का तुझे टाकलं?
तू वय इकडं,
या बेंबू टावर एकदा
करू का टाकलं करू का तुझ्या?
तू चाल. चाल वय घरात जा.
बेंबू टावर बेंबू चाललं कुणीकडं जाईन साडी सुटून मी महिन्यात लागल्यावर.
तुम्हाला काय माय मिरवणूक काढायची ती काढावा.
चाल सुंदर चाल.
मी सून करून आणली, तू तो तुला जावाई पाय दुसरा वय.
बस इकडं.
आली मोठी शहाणी सांगणारी.